काय निर्णय झाले, काय चर्चा झाली?
माझ्या नांदेड दक्षिण मतदारसंघातील नागरिकाच्या अडीअडचणी काय काय आहेत आणि त्याला काय उपाय करता येईल याकरता मी नांदेड महानगर नांदेड महानगर नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य, काही ग्रामपंचायतीचे सरपंच यांना बोलून या ठिकाणी नांदेड दक्षिण मतदार मतदारसंघाचा आढावा बैठक घेतला. खरं तर बघितलं असताना आता नांदेड शहरात मोठ्या प्रमाणात ड्रेनेज लाईनचं काम झालेलं आहे. कवठा भाग असो, सिडको भाग असो, पण त्या ठिकाणी नाही का ड्रेनेज झाल्यानंतर दहा फूट ड्रेनेज पाईपलाईन वर माती नुसता गाळ चिखल झालेला आहे आणि सगळ्या लोकांचं जीवन विस्कळीत झालेलं आहे. शाळेतून लेकराबाळाला जाता येत नाही. त्याच्याकरता अगोदर उपाययोजना करणे, राहिलेले नांदेड शहरामधील खड्डे, मोठमोठे खड्डे पडले जातात. काही गुत्तेदारांनी सरकारनं निधी न दिल्यामुळे अर्ध्यातून काम सोडून गेले आहेत आणि ते खड्ड्याची सुद्धा ना लोकांना तकलीफ होत आहे. ते सुद्धा खड्डे भरून घेणं महत्त्वाचं आहे महानगरपालिकेकडून. काही देगलूर नाक्याकडे हॉस्पिटलचा सोनोग्राफी, आपलं मशिनरी लाईट नसल्यामुळं तिथं मोठी अडचण होत आहे, ते सुद्धा अडचण सोडण्यात यावं. व नांदेड शहरात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं आहे, त्याकरता त्यांनी नांदेड शहरात सर्व दक्षिण मतदारसंघात लाईट बसवण्यात यावं आणि जे बी आता जे बी अडी अडचण येतात ते ताबडतोब सोडण्याकरता सगळ्या विभागाची मिटिंग घेतली आहे आणि त्या विभागानं सगळ्यांनी त्यांना आपली जिम्मेदारी करून लवकरात लवकर नांदेडच्या नागरिकाच्या अडचणी दूर करण्याचं त्यांनी सांगितलं आहे.
रस्त्याच्या बाबत काय झालं नेमकं चर्चा?
रस्त्याच्या बाबत नांदेडमध्ये सगळे आपला बसस्टँड ते आंबेडकर पुतळा, आंबेडकर पुतळा ते शिवाजी पुतळा, शिवाजी पुतळा ते मॅपको, तिथून वजिराबाद, वजिराबाद ते महावीर चौक, महावीर चौक ते Monda, I T I point, I T I हां आपलं T Bafna T point, Bafna T point ते मोंढा, मोंढा ते पूल, त्याच्यानंतर गिट गिट्टी क्रेशर रस्ता तिकडला बाफनाकडला पेट्रोल बाबा पेट्रोलच्या बाजूला ते रस्ता, ते आपलं चौफाळा, चौफाळा ते नावघाट असे रस्ते मंजूर झालेले आहेत. पण ते मध्ये काही निधी नसल्यानं ते गुत्तेदार पळून गेले आहेत. तरी संबंधित बी एन सीला सांगितलं, त्या त्याच्यावर आपल्याला रिपेरिंगचं काम करता येत नाही, तरी त्या संबंधित गुत्तेदाराला बोलून त्याचे खड्डे जास्तीत जास्त लवकर बुजवण्यात सांगितले आहे आणि तसं त्या विभागाकडून त्यांनी संमती दिलेली आहे.